नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील अंतर्लिखित कोनाच्या प्रमेयाची उपप्रमेय आज आपण अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिलं प्रमेय बघा काय आहे, एकाच कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात. यामध्ये बघा इथे एक आकृती दिसतीये, सी केंद्रबिंदू असलेले एक वर्तुळ आहे इथे. त्या वर्तुळामध्ये बघा पी क्यू आणि एस आर हे काय आहेत, वर्तुळाच्या जीवा आहेत. तर या क्यू बिंदूमधून ही जी जीवा जाते ती पी या बिंदूमध्ये काय करते, या वर्तुळाला इथे छेदतीये आणि एस बिंदूमधून जी जीवा जाते ती काय करते, या आर बिंदूमध्ये या वर्तुळाला छेदतीये. आता यामध्ये आणि एस बिंदूमधून आणखीन एक जी ही आपण काय म्हणू, आपण हा आपण म्हणणार आहोत व्यास आहे या वर्तुळाचा, कारण ही जी रेषा जातीये किंवा जी छेदतीये ती काय करते, या वर्तुळाला केंद्रबिंदूतून जातीये, त्यामुळे काय आहे ही हा काय आहे, व्यास आहे. तर ह्या एस बिंदूतून पी एस पण एक जातीये व्यास, आणि हा क्यू मधून क्यू बिंदूतून क्यू आर हा पण एक काय आहे, व्यास जातोय, का तर सी केंद्रबिंदूतून ही रेषा जातीये म्हणून. मग आता इथे बघा आपल्याला पक्ष इथे काय लिहिता येणार आहे, तर सी केंद्र असलेल्या वर्तुळात कोन पी क्यू आर व कोन पी एस आर हे काय आहेत, कंस पी क्यू आर या कंसात अंतर्लिखित झाले आहेत. हे कोन कुठला कोन कंस कुठला कंस कंस पी क्यू आणि आर, म्हणजे हा असा पूर्ण जो कंस आहे या कंसात हे दोन कोन काय झालेले आहेत, अंतर्लिखित झालेले आहेत. तर आपल्याला साध्य काय करायचं आहे, तर कोन पी क्यू आर एकरूप कोन पी एस आर हे आपल्याला साध्य करायचं आहे. आता सिद्धता कशी लिहिणार, तर कोन पी क्यू आर व कोन पी एस आर हे कंस पी टी आर हा एकच कंस आंतरखंडित करतात, म्हणून आंतरलिखित कोनाच्या प्रमेयानुसार. आता इथे आपल्याला आंतरखंडित आणि आंतरलिखित हे समजण्यासाठी म्हणून इथे एक नोट लिहिली आहे बघा. समोरचा जो कंस असतो म्हणजे हा समोरचा कंस तो काय असतो, आंतरखंडित असतो, आणि पाठीमागचा म्हणजे हा जो पूर्ण पाठीमागे इथे आहे तो काय आहे, आंतरलिखित आहे. म्हणून कोन पी क्यू आर म्हणजे हा कोन पी क्यू आर बरोबर एक छेद दोन पी टी आर आणि कोन पी एस आर एक छेद दोन मापकंस पी टी आर. हे झाले विधान एक आणि विधान दोन. आता या एक आणि दोन या विधावरनं आपण काय म्हणू शकतो, तर कोन पी क्यू आर बरोबर कोन पी एस आर, म्हणजेच आपल्याला काय मिळतंय की कोन पी क्यू आर एकरूप कोन पी एस आर. हे यावरनं आपलं सिद्ध झालेलं आहे. आता पुढे अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन काटकोन असतो. आता इथे तुम्हाला एक वर्तुळ दिसतंय बघा, त्याचा केंद्रबिंदू एम आहे आणि हा बी बिंदू जो आहे तो काय आहे, वर्तुळावरती आहे आणि या बी बिंदूमधून दोन रेषा या वर्तुळाला छेदत आहेत, त्यामधली ए बी आणि ए सी. त्यामुळे कोन कुठला तयार होतोय, ए बी सी हा कोन तयार होतोय. आणि ए ए सी ही काय आहे, या वर्तुळाची वर्तुळाचा व्यास आहे का, तर तो एम बिंदू म्हणजे केंद्रबिंदूतून जातोय म्हणून. मग आता इथे पक्ष काय लिहू शकतो आपण, तर अर्धवर्तुळ ए बी सीमध्ये कोन ए बी सी अंतर्लिखित झालेला आहे. साध्य काय करायचं आहे आपल्याला, कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश, म्हणून कोन ए बी सी बरोबर एक छेद दोन माप कंस ए एक्स सी, म्हणजेच एक छेद दोन कंसामध्ये हे काय होते अर्धवर्तुळ गुणिले एक छेद दोन गुणिले अर्धवर्तुळ, म्हणून एक छेद दोन गुणिले आता अर्धवर्तुळाचं माप किती असतं, एकशे ऐंशी असतं. मग आता इथे हा बे एक बे आणि दोन आणि एकशे ऐंशीला भाग दिल्यावर उत्तर किती येतं, नव्वद अंश. म्हणून कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश. म्हणजेच आपण हे सिद्ध केलेलं आहे की अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन काटकोन असतो.